स्वामी विवेकानंद वाचनालय पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्यावर आमचे आपण म्हणतो तर मित्र, गुरु, मार्गदर्शक, साहित्यातले सर्व क्षेत्रातले आदरणीय डॉक्टर संपतराव पार्लेकर यांनी लिहिलेल्या पुस्तकाची, कहाणी एका सोंगाड्याची या चरित्रात्मक पुस्तकावर जो परिसंवाद आयोजित केलेला आहे, त्या परिसंवादासाठी उपस्थित असलेले अत्यंत अधिकारवाणीनं या पुस्तकावर जे भाष्य करू शकतात किंवा भाष्य करणार आहेत ते आपणा सर्वांचे परिचित प्रमुख वक्ते आदरणीय प्राध्यापक राजा माळगी, इथं उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय वैभव साहेब, इथं उपस्थित असलेले दुसरे ज्यांनी सुरुवातीला प्रास्ताविक केलं ते आमचे सहकारी सुहासराव पुदाले तथा सुहास साहेब, मेरुताई इथं आहेत उपस्थित, मानसिंग नाना, ज्यांचं अशा विद्वत्तापूर्ण जे परिसंवाद असतात त्यामध्ये कसं बोलावं याचं मार्गदर्शन नेहमी मला मिळत आलेलं आहे, ते आमचे गुरु आदरणीय जयवंत नाना, आदरणीय सर्जेराव खरात तथा आप्पा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी रघुनाथ भिसे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरंच चंदू काका म्हणजे सगळीकडेच असतात. असे आमचे चंदू काका म्हणजे पोहायला नाही गेलं तर त्यांचा नेहमी आवर्जून फोन येतो. पत्रकार संजय गणेशकर, योगासनामधले आणि प्राणायाम वगैरे या क्षेत्रातील आमचे गुरु, खरोखरच जे त्या त्या ज्या ज्यावेळी ते भेटतात त्या त्यावेळी मी चरणस्पर्श त्यांना नमस्कार करतो. असे आमचे गुरु सुहास निकम सर, दुसरे आमचे सहकारी मित्र पाहुणे जगदीश पाटील, पांडुरंग पुदाले सर, आमचे गुरुवर्य BN Pawar sir, MR Pudale sir, Sisal Nana. खरं तर सगळ्यांची नावं आवर्जून घेणं आवश्यक असलं तरीसुद्धा थोडं मर्यादा, चेहऱ्यानं परिचित पण नावानं परिचित असे काही असतात आणि त्यामुळं थोडं नाव संपूर्ण पूर्ण सगळ्यांची नावं घ्यायला मर्यादित आहे. आता जिथं काही पडद्यावरून आमच्या संपतराव पार्लेकरांचे मित्र आणि या क्षेत्रातले त्यांचे सहकारी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
नमस्कार. खरं तर काल माझी खूप पळापळ झाली. ती पळापळ जयवंत नानांना माहीत आहे, ती पळापळ आमच्या सर्जेराव खरात सरांना माहीत आहे.
डोंगरे.
खरं तर पुस्तक छापून झाल्यानंतर सुरुवातीची काही महत्वाची पुस्तकं दिली गेली, त्यात मला ते पुस्तक दिलं गेलेलं होतं.
ओ डोंगरे. डोंगरे.
परंतु ते पुस्तक माझ्याकडून दुसऱ्याने वाचायला नेलं. त्यानंतर सरांना मध्ये ऍक्सिडेंट झाला म्हणून भेटायला आलो होतो. खरं तर ते पूर्ण बरं झाल्यावर मला समजलं ते त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता. त्यांना बघायला गेलो, त्यावेळेला त्यांनी एक पुस्तक भेट दिलं. ते सुद्धा ते पुस्तक एकानं वाचायला नेलं. आता इथं तुम्ही म्हणाल प्रमुख वक्ते किंवा प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब पवारांना जर बोलवलं असेल तर बाळासाहेब पवारांनी ते पुस्तक वाचलंय का? तर त्याचं नाईलाजानं उत्तर नाही असं द्यावं लागतं. कारण दोन पुस्तकं गेली, तिसरं पुस्तक शेवटी आमच्या सर्जेराव खरात तथा आप्पांनी जगदीश पाटलांच्याकडून उपलब्ध करून दिलं. आणि खूप काल वाचायचा प्रयत्न केला, एक 35 ते 40 पानापर्यंत वाचलंय. परंतु म्हणजे आपण रिकामटेकड्यांना काम नसतं तशापैकी माझं झालं. मोकळा असूनही ते वाचता आलं नाही. काल परवा थेरवा 3 दिवस पुस्तक माझ्या माहितीप्रमाणे हातात मंगळवारी आला असावं माझ्या, आणि आज गुरुवार आहे. तर दुर्दैवानं ते काय वाचलं नाही. परंतु जेवढं वाचलं त्याच्यावरनं काय ताकदीचे आमचे गुरुवर्य संपतराव पारगेकर लिखाण त्यांचं आहे हे लक्षात आलं. आणि खरोखरच आपण वाचलं की लगेच पाठ होतो अशाला काहीतरी वेगळं नाव आहे,
एक पाटी.
एक पाठ. तसं हे पुस्तक हातात घेतल्यानंतर ठेवूच नये इतकं ते चांगलं पुस्तक आहे. आणि त्यानंतर या क्षेत्रातली PhD सहज कुठं कुंडलच्या यात्रेला सर आले, कराडच्या कुठं तरी यात्रा, कराडला पालू खूप असतात तमाशाचे, तिथं गेले, तिथल्या 2 यात्रा असतात नाही का, खारी आणि गोडी काय तर नाना असते का, दोन्ही बी खाऱ्याच असतात. त्या यात्रेला तमाशा आला आणि त्या तमाशाचं काही बघितलं आणि त्याच्यावर PhD केलं, असं झालेलं नाही. कारण त्यांनी, मला तर आश्चर्य वाटतंय, बोरगावमध्ये जन्मलेल्या माणसांना सुद्धा, व्यासंगी माणसांना ज्यांना बोरगावचा इतिहास पूर्ण माहीत असतो किंवा असावा, त्यांना सुद्धा हे बोरगावचं इतकं ज्ञान नसावं, इतकी माहिती त्यांनी बोरगावबद्दल दिलेली आहे. आणि गुलाब बोरगावकरांच्या माहितीवर येताना त्याच्या आधी तमाशाची सुरुवात कुठून झाली आणि मग पेशवे कालामधील तमाशा कसा होता, त्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे त्या त्यावेळेला कोण लोक होती,
सोंगाड्या.
नाही त्याच्या आधी तुम्ही कशा कशा पद्धतीनं तमाशा थोडा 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 विकसित होत गेला आणि सुरुवातीचा तमाशा हा सोंगाड्या प्रधान नव्हता, परंतु पुन्हा तमाशा ज्यांनी उभे केले त्यांच्या लक्षात यायला लागले की सोंगाड्याशिवाय तमाशा उभाच राहू शकत नाही. म्हणजे सर्कशीतला जोकर ही तुलना मी करत नाही, परंतु ट्रॅपीजवर कामं करणाऱ्यापेक्षा सर्कशीतला जो जोकर असतो त्याचीच कामं माणसाच्या लक्षात राहतात. आणि इथं सोंगाड्याला अनन्यसाधारण महत्त्व आलं. आणि तेली म्हणून कोणतरी तुम्ही
भवानी तेली. भवानी तेली.
भवानी तेली, पण त्याचं नाव उर्फ बाकीराव असं त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे.
पहिला सोंगाड्या. पेशवे बाकीराव.
आणि हे लिहिताना म्हणजे बोरगावचं वर्णन झाल्यानंतर गुलाब बोरगावकरांच्या चारित्र्यावर येताना, त्यांचं चरित्र लिहिताना 3 की 4-5 पानं तुम्ही तमाशाची सुरुवात कुठून झाली आणि त्याचं सोंगाड्याचं महत्त्व कधी आलं, दुसरं प्रकरण ते वाचताना लक्षात येतं की केमिस्ट्रीमधली रसायनशास्त्रातली असेल किंवा ज्ञात भाषेमधील PhD असेल, गणितातली PhD असेल, कुठलंही केमिस्ट्रीमध्ये असेल तर H2O म्हणजे पाणी हे साधं समीकरण आहे, बेदुनी 4 हे गणितातलं साधं समीकरण आहे.
दुसरं प्रकरण.
परंतु तमाशावर PhD करताना ज्या पद्धतीने त्यांनी लिहिलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे 264 की 68 पानं असावी,
264.
264 पानामध्ये माझी अवघी 35 पानं वाचून झाली असतील. आणि नाना आणि आप्पा एवढं गारूड जर मनावर ते पुस्तक करत असेल तर काय ताकदीनं, काय तन्मयतेनं, किती त्यात खोल जाऊन त्यांनी ते लिहिलेलं असेल याचा विचार करणं सुद्धा खूप डोक्याला त्रासदायक होतं. त्रासदायक अशा अर्थाने की काय काय त्यांनी केलं असेल. आणि ती PhD करताना म्हणून मी सांगितलं की इतर क्षेत्रातल्या PhDची गोष्ट वेगळी आणि ही PhD करताना खरोखर एक आपण काय जात नाही भांगलायला किंवा वाकरू तोडायला, ते केलं तर रात्री निवांत झोप लागते, पण बौद्धिक कष्ट केल्यानंतर झोप उडते. तसं मला वाटतं की गुलाब बोरगावकर, गुलाबराव सुद्धा नाही, मला वाटतं गुलाब बोरगावकर हेच त्यांचं नाव.
हो.
साक्षात गुलाब बोरगावकर जगलेत ते, त्यामुळं कहाणी सोंगाड्याची हे पुस्तक ते लिहू शकले.
मी लहानपणी त्यांना बघितलं बोरगावमध्ये.
हो, आणि त्याच्यावर येतो मी. आणि गोष्ट एका सोंगाड्याची असं त्या पुस्तकाचं नाव आहे, कहाणी.
आणि
पण मला वाटतं इथं निरुताईनं आपण एक दोनच महिला आहेत, ते पूर्वी नाही का साठा उत्तराची कहाणी काय पुढं,
के पास, के पास.
नाही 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 नाही, सफळ हो असं काय तर ती गोष्ट सांगितल्यानंतर म्हणतात साठा उत्तराची कहाणी सफळ संपूर्ण हो, त्या अर्थानं त्या कहाणीला महत्व आहे.
सफळ संपूर्ण.
आणि सत्यनारायणामध्ये जे सांगितलं जाते ती कहाणीच असते. इतकं पवित्र नाव त्या पुस्तकाला त्यांनी दिलेलं आहे, हे जर मला आश्चर्य सुचतं तरी कसं. पण पुस्तक वाचत गेल्यानंतर खरोखरच किती प्रगाढ ज्ञानी आमचे संपतराव पार्लेकर आहेत ह्याचंही ते दर्शन होत जातं. ते पुस्तक ज्या व्यक्तीवर लिहिलेलं आहे गुलाब बोरगावकर, बोरगाव ही माझा आजोळ, आणि योगायोगानं आज त्यापैकी कोण आलेलं नाही, पण बापाबाई आले, आपली भेट झाली होती मला वाटतं याला कार्यालयात.
आले ते बापाबाई आले. आणि तुमचे मित्र व त्यांचे भाऊ मोठे कलाकार आहेत, त्यांचे लहान
मुबारक तो माझा अतिशय चांगला मित्र. भावनानांचा प्रकाश, तिथं वांगीचा असलेला धोंडराम, मी आणि आमचे मुबारक हे आम्ही अतिशय चांगले मित्र. साधारणपणे तिसरी चौथी चौथी पाचवीच असताना कायम आठवड्याला 10 दिवसाला आजोळी जायचं म्हणलं हे आमचा खेळ, हे आम्ही संगडी आम्ही एकत्र. आणि त्यावेळेपासून गुलाब सुद्धा, सॉरी गुलाब नव्हे, आपला मुबारक सुद्धा त्यावेळेपासून एक हरहुन्नरीच कलाकार होता. या पित्याच्या पोटी जन्माला आले तुम्ही मुलं तशीच असणार ही आश्चर्य वाटण्याची गोष्टच म्हणजे. आणि मग ही कथा पुढं जात असताना मनाला चटका लावते ते त्याचं अवघ्या 53व्या वर्षी गेले, मला वाटतं 53व्या वर्षी ते गेले.
हां, बरोबर.
अवघी 35 पानं वाचल्यानंतर एवढं जर मला आकलन झालेलं असेल तर 268 पानं जर आपण वाचली तर वाचता वाचता तो माणूस त्या पुस्तकाचा होऊन जाईल वाचक, असं मला वाटतं. आणि खरोखरच मी ज्या ज्या वेळेला पुस्तक घेतो त्या त्यावेळेला त्याच्या किती आवृत्त्या निघाल्यात हे आधी बघतो, त्याच्यावरनं ते लक्षात असतं, ते जास्त खपाचं आहे. या पुस्तकाचं वय अवघं उणे परत 1 का 1.5 वर्ष आहे. त्यानंतर मी वाचतो ते त्याला प्रस्तावना कुणी लिहिलेली आहे, त्यानंतर वाचतो ते वाचकाचं मनोगत. आपलं खरोखर अजून एक 30-40 पानं नाना वाचून झाली असती, पण ह्यांनी जे मनोगत लिहिलेलं आहे तेच मी 3 वेळ वाचून काढलं. आणि मृत्युंजय ही कादंबरी वाचताना सुद्धा शिवाजीराव सावंतांनी त्याला जे प्रस्ताव त्यांचं मनोगत लिहिलेलं आहे ते मनोगत मी जवळ 4-5 वेळेला वाचले. त्यानंतर इंदिरा गांधींचं एक पुस्तक आहे, प्रफुल्ल जयकरने लिहिलं, त्याचं अनुवाद कुणी केलाय मला नेमकं माहीत नाही, पण त्याच्या माझ्या माहितीप्रमाणे किती आवृत्त्या झाल्यात हे माहीत नाही, पण त्या अनुवादकारांनी प्रत्येक आवृत्तीला वेगळी वेगळी मनोगत लिहिलेलं आहे आणि ते पुस्तकसुद्धा प्रचंड वाचनीय झालेलं आहे. आत्ता पण याच्यावर जास्त अधिकार वाणीनं राजा म्हाळगी सर बोलते ना, आम्हाला खूप नावात साम्य आहे. एक रामभाऊ म्हाळगी आणि एक राजा म्हाळगी, दोघेही विद्वान. म्हणजे आम्ही SP कॉलेजला असताना किती मोठी लाट असली तर रामभाऊ म्हाळगी हे जनसंघातून निवडून जायचेच, असं त्यांचं ते ख्यातनाम होते. पुणेकरांना ते आपलेसे वाटायचे. त्यामुळं रामभाऊमध्ये राम आहे, राजा आहे, रा रानीच तुमचं नाव सुरू होते, म्हाळगी आणि म्हाळगी एवढाच फरक आहे. तेवढे तुम्ही ज्ञानी असणार आहे त्याबद्दल आमच्या कुणाच्या मनात शंका नाही. परंतु आज एक मात्र असं मला वाटतंय, मला वैभव साहेबांच्या बद्दल काही म्हणायचं नाही, आभार सर्जेराव खरात आता मानणार आहेत त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, नाना तुमच्याबद्दलही मला काही म्हणायचं नाही, जगदीशराव आपल्याबद्दलही काही म्हणायचं नाही, परंतु माझं नाव यात यावं, पत्रिकेत नसती उठा ठेव नुसती लुडबुड जसं असतं का नाही, ज्यांना काय काम नसतं पण त्यांचं नाव आलंच पाहिजे असं वाटतं पत्रिकेत.
विद्यार्थी आहेत आमचे. हां.
आपण शेवटी लहान मुलांचे नाव नाही का नाव नुसती लुडबुड नसती उठा ठेव, तशापैकी आमचं नाव आलंय का काय असं वाटावं. कारण आपण PhD करताना ती तमाशा क्षेत्रावर केलेली आहे. तमाशा क्षेत्र हे PhDच्या सुद्धा योग्यतेचं आहे, हे तुम्ही PhD केल्यानंतर आमच्या लक्षात आलं. आणि तोपर्यंत तमाशामध्ये तमाशा क्षेत्र म्हणजे थोडं बदनाम झालेलं, लोकांच्या टीकेचं धनी असलेलं असं ते आम्हाला वाटत होतं. कारण ते तुम्ही मला वाटतं विठाबाईंच्या त्यांनी जे लिहिलंय ते पुस्तक तुम्ही ते आता त्याच्यावर बॅन आहे तरी ते तुम्ही मला देणार आहे.
होय.
आता जाहीर बोलून चुकलोय खरं तर इथं,
तमाशा विठाबाईच्या आयुष्यात.
हा असंच काहीतरी. परंतु की तमाशा म्हणलं की नाकं मुरडणं, तमाशा म्हणलं की हे काहीतरी अयोग्य कला आहे, ते काहीतरी, आणि तमाशाची आवड असणं वेगळं, पण तमाशा म्हणलं की नाद असाच त्याचा चुकून अर्थ काढला जातो. पण ह्या तमाशावर PhD करावी हा नाद बार्लेकर सरांना जर लागला असेल तर निसंशयपणे तमाशा हे क्षेत्र चांगलंच आहे. तिथं काही खळसूत्री बाहुल्या काम करत नाहीत, तिथं रोबोट काम करत नाहीत, तिथं माणसंच काम करतात. त्या माणसांनाही आपल्यासारखं मन असतं. हे सगळं खरं तर पुढं पुस्तक वाचल्यानंतर त्या पुस्तकाचं मी मागे सर म्हणतो की पारायण व्हावं इतकं ते पुस्तक चांगलं आहे. आणि ते माझे मित्र म्हणून मला सांगायचं नाही, तर खरोखरच पुस्तक छान लिहिलं, अतिशय चांगलं पुस्तक लिहिलं. मी नानांना का काय म्हणून अलीकडं थोडं वाचायचं असं तुमचं नाव घ्यायला विसरलो खरं तर.
काळे सर, रवी काळे सर, जनकवी, जनकवी काळे सर.
जनकवी आहेत, पण आजच्या हे जे सूत्रधार आहेत ते, आणि मग सूत्रधाराचं नाव घेतलं नाही तर पुढच्या कार्यक्रमात बोलायला संधी नाही असा त्याचा चुकून अर्थ होतो. तसं इथं काय समजायचं काम नाही. तर मी सांगत होतो त्याप्रमाणे की ह्या पुस्तकं ही पारायण झालं पाहिजे आणि ती लिहिताना अक्षरशः तुम्ही गुलाब बोरगावकर जगलेला आहात. त्यातनं अवघ्या जर 35-40 पानामध्ये मी त्याच्यावर मी एवढं त्या मी त्याचं गारूड किंवा त्याला आपण वेगळ्या अर्थानं काय म्हणूया, एखाद्यावर संमोहन, पुढं पुढं वाचत आपण जातो त्यावेळेला आपण त्या पुस्तकातनं संमोहित होऊन जातो.
बसा.
म्हणजे संमोहित होणं म्हणजे त्याच्यावर आपण एक जादू, त्या लेखणीची ताकद कळते, त्या भाषेची जादू आपल्यावर गारूड करते. आणि निसंशयपणे एक वेळ वाचून मन भरणार नाही असं आपण लिहिलेलं आहे. आणि प्रस्तावनेमध्ये तर काय म्हणजे भूमिका जी तुम्ही मांडलेली आहे लाजवाब.
भूमिका.
म्हणजे ते आपण चवीनं जेवतो पण चवीनं पुस्तक वाचावं असं पुस्तक लिहिलं गेलंय असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. खरं तर या नसत्या उठा ठेवीमध्ये किंवा साहेब नुसती लुडबुडमध्ये माझं नाव घातलं त्याबद्दल खरं तर त्या योग्यतेचा मी आहेच मला म्हणायचं नाही. तुम्ही पारायणाचं सांगितलं, मला वाटतं पारायणाचं नाही, आपण कुठे गेले पारायणात सांगता सांगता ज्यांनी
महाराज.
आहे आहे. पारायणात सुद्धा आम्हाला खरोखरच पारायणाचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो, म्हणून मी पारायण शब्द तोंडात आला. आणि निश्चितपणे पुढल्या वर्षी पारायणामध्ये त्या कहाणी एका सोंगाड्याची हे पुस्तक आम्ही जवळजवळ सगळ्या वाचकांना भेट देणार आहे. त्यांना सुद्धा सोंगाड्या असलेल्या माणसाचं अंतरंग समजलं पाहिजे असं मला वाटतं. आणि खरोखरच जर पूर्ण पुस्तक वाचून झालं असतं तर अजून सुद्धा एक अर्धा तास वैभव साहेब आपली आणि माळगी साहेबांची परवानगी घेऊन बोलू शकलो असतो, परंतु श्रीकांत या खूप लवकर आला, त्याबद्दल स्वागत आहे.
सदस्य आहे महाराष्ट्र परिषदेचे.
हा
आपले सदस्य महाराष्ट्र परिषदेचे.
घेतली
हो, सगळे कुंडलचे 10-12 सदस्य आहेत.
म्हणून लवकर आलं.
ते पुण्याला गेले उशीर.
म्हणजे परिषदेकडं चांगलं आहे.
हो, तरी 10 होत आले.
पुनश्च एक वेळ आपल्याला माझी सगळ्यांना विनंती राहील की हे पुस्तक, आणि मला हे काय समजत नाही की तुम्ही पुस्तकं सगळ्यांना वाटली, हो ते सत्यनारायणाचा प्रसाद असल्यासारखे वाटली खरं तर
वाटले सगळ्यांना. 400 वाटले, 600 गुगलवर गेले.
600 वाटली, 400 वाटली, पण कुठली गोष्ट विकत घेतल्याशिवाय त्याची किंमत कळत नाही. हे मला वाटतं प्रत्येक ठिकाणी ते
गुलाब मामांच्या चिरंजीवानी पण वाटले 300-400 पुस्तकं तरी इस्लामपूर.
खूप चांगलं आहे. विकत घेऊन का कसं
नाही, त्यांनी आणि दोघांनी पैसे घालून काढले.
हा तेच मला तुमचं नवल वाटतंय, थोडा राग येतोय तुमचा. कारण चव्हाण सर, की पुस्तक त्या पुस्तक आता 2 वेळ तुम्ही दिलेली भेट मी विकत घेतलं असतं तर नक्कीच पुस्तक आधीच वाचून काढलं असतं. तुम्ही दिलेली जी भेट पुस्तकं होती मला त्याची किंमत कमी नव्हती, पण सहज मागितलं देऊन टाकलं. आता बघा ना, तुम्ही ह्यांना भेट दिलेलं पुस्तक आज माझ्याकडे आहे, त्यांनी विकत आणलं असतं तर सापडत नाही सांगितलं असतं. तेव्हा पुनश्च एक वेळ आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की माझ्या परममित्राच्या वडिलांचं एक चरित्र तुम्ही लोकांच्या समोर आणलं आणि किती महान ते होते.
हां,
आणि दुर्दैवानं अनेकांची चरित्र लिहिली जातात ते त्यांच्या मृत्यूनंतरच, त्यामुळे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे पुस्तक सगळ्यांनी त्यांची इच्छा नसली तरी विकत घेऊनच वाचावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि खरोखरच एक अद्वितीय लेखक, कदाचित ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहित ज्या भाषांतर केलं त्यावेळेलाही त्यांना असंच जाणवलं असेल की ते त्या गीतेमध्ये तल्लीन झाले असतील.
तिथे ठेवा कोणाचं ठेवा इथे.
आणि त्यातून त्यांनी तुम्ही पारायणामध्ये नाना सांगितलं होतं, जे चांगलं करावं असं वाटतं ते त्या क्षणी करणं म्हणजे ज्ञानेश्वरी जगणं, असा तो अर्थ आहे. तुम्ही आजच्या युगातली ज्ञानेश्वर नसला तर त्या तुरीच्या आत असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.